काळाराम मंदिर उत्तर दरवाजालगत असलेल्या श्रीराम वैदिक विवाह केंद्राला रात्री 8:30 वाजता आग लागली. येथील वीजतारांनीही पेट घेतल्याने लगतच्या खांबातून फटाक्यासारखा आवाज होत आगीने रौद्ररूप धारण केले. अग्निशामक दलाच्या 3 बंबांनी अर्ध्या तासात आगीवर नियंत्रण मिळवले. शॉर्ट सर्किटने आग लागल्याचा प्राथमिक अंदाज अग्निशामक दलाने व्यक्त केला आहे. अग्निशामक दलाने दिलेली माहिती अशी, काळाराम मंदिर उत्तर दरवाजालगत असलेले वैदिक विवाह केंद्र बंद करून गिरीश पुजारी घरी गेले होते. त्यानंतर केंद्राच्या शटरमधून धूर आल्याचे शेजारील दुकानदारांच्या लक्षात आले. मात्र काही क्षणातच आगीने रौद्ररूप धारण केले. आमदार राहुल ढिकले यांनी नागरिकांच्या मदतीने आग विझवण्याचा प्रयत्न केला. काही वेळातच पंचवटी अग्निशामक दलाने 3 बंबांच्या साहाय्याने आगीवर नियंत्रण मिळवले. परिसरातील वीज पुरवठा खंडित झाला होता.